मिथुन रास सप्टेंबरमध्ये या घटना घडणारच आहेत. प्रिय मिथुन राशीच्या लोकांनो, सप्टेंबर महिना तुमच्यासाठी बदल आणि नवीन सुरुवात घेऊन आलेला आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे योग्य फळ मिळेल. ग्रहस्थिती अनुकूल असल्यामुळे तुम्ही ज्या कामात मन लावून प्रयत्न कराल त्यामध्ये यशस्वी होण्याची संधी खूप मोठी आहे. काही काळापासून अडकून पडलेले निर्णय आता पुढे सरकतील आणि तुम्हाला दिलासा मिळेल. या महिन्यात आर्थिक क्षेत्रात चांगली प्रगती तुम्हाला दिसेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. काहींना साईड बिझनेस किंवा पार्ट टाइम कामातून अतिरिक्त पैसे मिळतील. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे, अन्यथा पैशाचा अपव्यय होऊ शकतो. घरात काही आवश्यक खरेदी किंवा दुरुस्तीवर पैसे खर्च होणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष आहे. वरिष्ठांचा विश्वास मिळणार आहे आणि तुमच्या कामाचे कौतुक होईल. बढती किंवा पगारवाढीचे संकेत आहेत. काहींना नवीन नोकरीची संधी मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन ग्राहक, नवीन करार मिळतील. विशेषतः परदेशाशी संबंधित काम करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर ठरणार आहे. या महिन्याच्या शेवटी एखादी मोठी संधी तुमच्या दारात येऊ शकते. नातेसंबंधाच्या दृष्टीने हा महिना सकारात्मक आहे. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. प्रेमसंबंध असलेल्यांसाठी नात्यात स्थिरता येईल. जोडीदाराबरोबरचा संवाद सुधारेल. विवाहितांसाठी मुलांशी संबंधित आनंददायी बातमी मिळू शकते. विवाहयोग्य व्यक्तींना उत्तम स्थळ येण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यात आरोग्याकडे विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. थकवा, सर्दी, खोकला, पचन संबंधी त्रास होऊ शकतो. प्रवासामुळे थकवा वाढण्याची शक्यता आहे. संतुलित आहार घ्या, पुरेशी झोप घ्या आणि योगाभ्यास करत राहा. यामुळे आरोग्य सुधारणा होईल. या महिन्यात तुम्ही आध्यात्मिककडे आकर्षित व्हाल. पूजा पाठ, देवदर्शन, दानधर्म यामध्ये सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळेल. ध्यान, प्रार्थनेतून तुम्हाला मानसिक शांती आणि आत्मविश्वास मिळेल. मिथुन राशीमध्ये किंवा त्यांच्यासोबत सप्टेंबरमध्ये काही गोष्टी विशेष घडणार आहेत. ते म्हणजे अडकलेली कामं पूर्ण होतील, आर्थिक क्षेत्रात नवे दरवाजे उघडतील, करिअरमध्ये मोठी प्रगती मिळेल, कौटुंबिक जीवनात आनंद वाढेल, आध्यात्मिक साधनेतून मानसिक समाधान मिळेल. एकंदरीत पाहता मिथुन राशीसाठी सप्टेंबर महिना हा आर्थिक प्रगती, करिअरमधील नवीन संधी, नातेसंबंधातील आनंद आणि मानसिक शांती देणारा महिना ठरेल. हा काळ तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा सिद्ध होऊ शकतो. हे होते मिथुन राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हे स्कॅन करा, लगेच होईल.